त्यांच्या या बंदला सरकारनं मनाई हुकूम काढलाय. दुकानं बंद ठेवणाऱ्या औषध विक्रेत्यांवर अत्यावश्यक सेवा कायद्यानुसार कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत गृहराज्यमंत्री सतेज पाटील. पाटील साहेब, औषध विक्रेते आपल्या निर्णयावर ठाम आहेत. अशा परिस्थितीत सरकारची काय भूमिका असणार आहे?
नाही, प्रशासन म्हणून आम्ही या संपाला सामोरं जाण्याची तयारी ठेवलेली आहे. जिथं गरज आहे तिथं केमिस्ट दुकानं उघडी ठेवून लोकांना तत्परतेनं सेवा देण्यासाठी काही आउटलेट्स आपण ओपन ठेवतोय. केमिस्ट असोसिएशनला माझी पुन्हा एकदा आव्हान असणार आहे की मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काल चर्चा झालेली आहे आणि चर्चा झाल्यानंतर त्यांनी संप मागे घेतला पाहिजे. लोकांना वेठीस धरणं हे चुकीचं. कारवाईच्या संदर्भात काही सूचना असतील, सुसंगतपणा आणायचा असेल तर ते करण्याची तयारी शासनाची निश्चितपणे आहे. आजच्या घडीला याचाही विचार आमचा चालू आहे, कारण की शेवटी ॲट लार्ज लोकांना ज्यावेळी अडचण होते त्यावेळी शासन म्हणून आम्हाला आमची भूमिका वठवणं हे आमचं कर्तव्य आहे.
धन्यवाद पाटील साहेब या माहितीबद्दल. बातमीपत्रात आता वेळ झाली एका ब्रेकची. तुम्ही पाहत रहा मी मराठी.